Kolhapur शहरातील काही मोक्याच्या जागा एका बिल्डरकडून हडप केल्या जात आहेत. शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून किंवा वेळप्रसंगी दडपण आणून हा प्रकार सुरू आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं वास्तव्य लाभलेली Kolhapur आतील ताराराणी चौकातील रेस्ट हाऊसची जागा त्याच बिल्डरनं ताब्यात घेतली आहे. तिथं व्यावसायिक बांधकामं केली जाणार आहेत. ही जागा शासनानं पुन्हा ताब्यात घ्यावी, अन्यथा बिल्डरनं बंदिस्त केलेली जागा शिवसेना ठाकरे गट सव्वीस जून रोजी मोकळी करेल असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय पवार आणि विजय देवणे यांनी पत्रकार परिषदेत दिला. Kolhapur शहरातील मोक्याच्या जागा ताब्यात घेण्याचा बिल्डर लॉबीचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी शासकीय अधिकारी आणि राज्यकर्त्यांना हाताशी धरून किंवा त्यांची दिशाभूल करून अनेक जागा गिळंकृत केल्या जात आहेत असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार आणि विजय देवणे यांनी केला आहे. जयप्रभा स्टुडिओ, अमेरिकन मिशनची जागा, शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या इमारतीची जुनी जागा आजवर बिल्डरांनी घशात घातली. असाच प्रकार आता ताराराणी चौकातील शासकीय रेस्ट हाऊसच्या बाबतीमध्ये घडलाय. हेरिटेज यादीत असणारी ती जागा विकेश ओसवाल यांच्या Ramsina projects L L P कंपनीला देण्यात आली आहे. सुमारे पाच हजार चौरस मीटरची ही जागा सध्याच्या बाजारभावानुसार दोनशे कोटी रुपयांची आहे. पण ही जागा बिल्डरला देताना अनेक शासकीय नियमांचं उल्लंघन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात लक्ष घालून शासनाची जागा वाचवावी, अन्यथा सव्वीस जून रोजी शिवसेना स्टाईलनं ही जागा मोकळी करण्यात येईल. जागेभोवती घातलेले पत्रे काढून टाकले जातील आणि या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज आणि सर एम विश्वेश्वरय्या यांच्या पुतळ्यांची प्रतिष्ठापना करून शाहू जयंती साजरी केली जाईल असा इशारा देण्यात आलाय.
येणाऱ्या सव्वीस तारखेला छत्रपती शाहू महाराजांची जयंती Kolhapur करवीर संस्थापिका छत्रपती रणरागिणी महाराणी ताराराणी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भगवे झेंडे घेऊन त्या ठिकाणी ते पत्रे काढून त्या जाग्याला शाहू महाराजांचा पुतळा ठेवून आम्ही त्या ठिकाणी शाहू जयंती साजरा करणार आहोत. राज्य शासनानं अजूनही वेळ गेलेला नाही, दोन दिवसामध्ये ताबडतोब हा जो विकसन करण्याचा करार आहे तो रद्द करण्याची मुख्यमंत्र्यांनी घोषणा करावी.